काव्यमित्र संस्था पुण्याच्या वतीने देण्यात येणारा यंदाचा संजय संगवई स्मृती पुरस्कार सोलापूर येथील छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजचे ग्रंथालयीन कर्मचारी दत्ता भोसले यांना जाहीर झाला आहे. जागतिक मातृदिन, छत्रपती संभाजी महाराज जयंती तसेच कर्मवीर भाऊराव पाटील व समाजसेवक तथा विचारवंत संजय संगवई यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून हा पुरस्कार देण्यात येत असून या पुरस्काराचे हे यंदाचे 25वे वर्ष आहे. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. येत्या रविवारी 11 मे रोजी सकाळी 10:30 वाजता पुण्यातील पिंपरी चिंचवड सायन्स पार्क येथील तारांगण ऑडिटोरियम येथे पुरस्काराचे वितरण मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील राजे लखुजी राजे जाधव यांचे 14वे वंशज तथा स्वराज्याचे सरसेनापती धनाजीराव जाधवराव यांचे 10वे वंशज श्रीमंत संभाजीराजे जाधवराव यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी व साहित्यिक डॉक्टर सुरेश वाकचौरे राहणार असून याप्रसंगी भोसरी येथील श्रेय टूल्स अँड कम्प्युटर्सचे डॉक्टर अशोक साळुंके यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. भोसले यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष तथा माजी महापौर मनोहर सपाटे, महाविद्यालयातील प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरुण मित्रगोत्री, माजी प्राचार्य अनिल बारबोले, डॉक्टर मधुकर पवार, प्रशालेचे मुख्याध्यापिका सुजाता जोगदार, माजी ग्रंथपाल नवनाथ नवगिरे आदींनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.